नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. उल्हासभाऊ तुपे यांनी राष्ट्रीय पाटील तालीम संघाच्या माध्यमातून केलेलं सामाजिक काम नव्या पिढीसाठी प्रेरणादायी असून जनतेने येणाऱ्या मनपा निवडणुकीत त्यांच्या पाठीशी उभे राहावे, असे आवाहन शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी हडपसर येथे बोलताना केले. राष्ट्रीय पाटील तालीम संघ आयोजित हनुमान जन्मोत्सव सोहळा भक्तिमय वातावरणात मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. यावेळी राष्ट्रीय पाटील तालीम संघाच्या वतीनं केक कापून शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना जिल्हा उपप्रमुख विनोद धुमाळ, स्वीकृत नगरसेवक अविनाश काळे, नितीन आरू, सागरराजे भोसले, संजय शिंदे, पांडुरंग तुपे, उद्योगपती राहुल आबा तुपे, उदयजी राणे, युवा नेते सिद्धांत भानगिरे आदी मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. नानासाहेब भानगिरे यांच्या रूपाने कार्यकर्त्यांना ताकद देणारा नेता हडपसर मतदारसंघाला लाभला असल्याचे मत यावेळी उल्हासभाऊ तुपे यांनी बोलताना व्यक्त केले. दिग्गज मान्यवर नेत्यांनी, हडपसरवासियांनी मोठ्या संख्येनं दिवसभरात या हनुमान जन्मोत्सव सोहळ्यासाठी हजेरी लावली, तर हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. हनुमान जन्मोत्सव सोहळा आणि अन्नदानाचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख शासन नियुक्त नगरसेवक उल्हासभाऊ तुपे, युवा नेते प्रसाददादा तुपे, अनिल पिंजन यांच्यासह राष्ट्रीय पाटील तालीम संघाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
मोठ्या प्रमाणामध्ये हनुमान जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं लाखो भाविकांना अन्नदान करण्यात येत असतं. आजही राष्ट्रीय पाटील तालीम संघाच्या वतीने हनुमान जयंतीच्या निमित्त लाखो भाविकांचं या ठिकाणी अन्नदान करण्यात आलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्या नेतृत्वाखाली त्या राष्ट्रीय पाटील तालीम संघाच्या वतीने हनुमान जयंती महोत्सव असन, शिवजयंती महोत्सव असन, असे अनेक कार्यक्रम दरवर्षी या राष्ट्रीय पाटील तालीम संघाचे अध्यक्ष आणि पुणे जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आमचे सहकारी मित्र आदरणीय उल्हासभाऊ तुपे, त्यांचे सर्व सहकारी मित्र, मग यामध्ये प्रसाद तुपे असतील, आनंदजी पिंजन दादी असतील, सर्व मंडळी त्यांचे मित्रमंडळ असतील, यांच्या वतीने अनेक भाविकांची सेवा करण्याची संधी हनुमान जयंतीच्या निमित्तानं होत असते. आणि लाखोच्या संख्येने मला वाटतं सकाळी 9 वाजल्यापासून तर रात्री 12 वाजेपर्यंत हा अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी चालू सुरू असतो. म्हणजे एक चांगल्या प्रकारची सेवा करण्याची संधी उल्हास भावना त्यांच्या सर्व सहकार्यांना या हनुमान जयंतीच्या माध्यमातून मिळत असते. ही सेवा खऱ्या अर्थाने उल्हास भाऊ अनेक वर्ष करीत आहे. राष्ट्रीय पाटील तालीम संघाच्या वतीने त्यांनी अनेक उपक्रम त्या हडपसर मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये अतिशय चांगलं काम या राष्ट्रीय पाटील तालीम संघाच्या वतीने केलेलं आहे. जिल्हा प्रमुख झाल्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल, हडपसर मतदारसंघ असेल, त्या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने शिवसेना पक्षाची बांधणी आणि समाजासाठी झटून जाणारा एक चांगला कार्यकर्ता आणि एक चांगला जिल्हा प्रमुख, त्याचबरोबर रात्रभर कुणाचीही तक्रार येऊ दे त्या तक्रारीचं निवारण त्याच ठिकाणी करणारा असा एक चांगला एक उमेदवार कार्यकर्ता, एक जिल्हा प्रमुख उल्हासभाऊ तुपे यांचं सर्वात प्रथम सर्वांच्या वतीने टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं अशी विनंती सर्वांना करतो. आणि माझ्या वाढदिवसानिमित्त एक अतिशय चांगला कार्यक्रम हनुमान जयंतीच्या औचित्य साधून त्या ठिकाणी माझा या ठिकाणी केक कापण्याचा कार्यक्रमाला सत्कार केला आणि त्याच्या विशेष करून गेल्या अनेक वर्षाची असलेली दोस्ती आणि केलेलं काम त्याने या चित्रपटाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या समोर दाखवलं. एक अतिशय मन भरून आलं, एक चांगला काम करणारा माणूस आणि यांच्या हातून एवढी चांगली सेवा होते. भविष्यात नक्कीच आपण जी काही जबाबदारी भावांवर येणाऱ्या काळामध्ये पुणे महानगरपालिकेची असन अनेक संधी भाऊंना या ठिकाणी मिळणार आहे. आपण सर्वांनी ताकदीने येणाऱ्या काळामध्ये भाऊंच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहावं आणि पुणे महानगरपालिकेमध्ये भाऊंना पुन्हा एकदा काम करण्याची संधी आपण सर्वांनी द्यावी एवढीच विनंती हनुमान जयंतीच्या निमित्त मी सर्व कार्यकर्त्यांना करतो.
आमचे बंधू पुणे शहर शिवसेना प्रमुख नाना भानगिरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना माझंही आयुष्य लाभो. कारण राजकारणात आपल्या हडपसरमध्ये नेत्यांमध्ये फार थोडी लोक आहेत की कार्यकर्त्यांना मोठं करतात. आता माझ्यासारख्या सामान्य माणसांना नानांनी जिल्हा प्रमुख पद नानांमुळं मला भेटलं आणि नानांसारखी माणसं आपल्या हडपसरमध्ये नाही, कुठंच नाही राजकारणात. कारण हे काय करतात, फक्त कार्यकर्त्यांना वापरून घेतात. पण नानांसारखा माणूस आज प्रत्येक भागामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांना ताकद देणारा नेता आपल्या हडपसरमध्ये पाहिजे. आज हा पुणे शहरामध्ये 400 कोटी रुपयाचा निधी मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून आणला आणि प्रत्येक भागामध्ये कामं चालू आहेत. तर नानांना म्हणजे खरंच मनापासून शुभेच्छा देतो की नानांनी कोण गोरगरीब असेल, कुणाचं ऑपरेशन असेल, कुणाचं काही प्रॉब्लेम असेल, नाना वैयक्तिक त्यांना मदत करतो. तर काय होतं, आत्ताच्या ह्याच्यामध्ये फक्त इलेक्शन पुरतं नेते वापरून घेतात कार्यकर्त्यांना, नंतर काय कुणाला काय घेणं नसतं. जप्ती आली तर तुमच्या घरी, मनी ऑर्डर आमच्या घरी, असला प्रकार असतो. पण नानांच्या माध्यमातून प्रत्येक कार्यकर्ता हा नाना स्वतः जातीने लक्ष देऊन त्या कार्यकर्त्यांची विचारपूस करतात. तर असा आमदार आपल्याला होणं म्हणजे महत्वाचं आहे. हडपसरला कामं करणारा, सर्व कार्यकर्त्यांना चांगल्या दिशेला नेणारा.